हाय गाईज, तर आम्ही चालू आहे.
तू करू का इथं?
हां, तर आम्ही चाललेलो आहे काम, म्हणजे काम बघितलेलं आहे आधी, फक्त ठरवायचं आहे तिथं काम काय काय करायचं, काय कसं काय.
तुझं काम किती खरं
मग ते शेतातलं पण काम आहे तिथं. मी पहिले या दुकानात कामाला होते. ए चल बा, गाडी आली, थांब, गाडी बघून ये. हो का, पडद्याच्या दुकानात मी पहिले कामाला होते. पडद्याचं दुकान आहे ते आतमध्ये, वरून सगळं काचाच आहे. त्याला लई वर्ष झालं नेमकं, म्हणजे नवीन लॉकडाऊन पडलं आणि मी बंद झाले कामावरून.
आका होती तेव्हा, आका पण होती. आम्हाला ज्यूस पाजायची इकडं काय तुझं ना बघितलं आपण जायचं माहिती ना.
अक्का होते तेव्हा. हा ते काय इथं हो की तू होता माझ्यासोबत नाही का? हो की हा, तर लॉकडाऊन नेमकं लॉकडाऊन पडलं आणि मग मी बंद झाले.
मी पण यायचे कवा कवा.
तिथं पेमेंट बी कमी होतं, काम चालू होतं बरं का, पण पेमेंट कमी होतं लई.
हा,
आणि मुळात लॉकडाऊन पडलं होतं, मग बंद सोडलं. तर आता आम्ही सध्या चालू आहे आम्ही काम बघायला. ठरवायचे पगार बिगार काय काय. रानातलं बी काम आहे आणि घरचं स्वयंपाक बिपाक बी आहे, पण जे परवडन ते करणार आहे मी. रानातच मला तर वाटतं परवडन, कारण मी घरचं कधी केलेलं नाही. आणि
एवढे ट्रॉफिक का झालं जाम?
गॅसच्या ऑफिसमध्ये बी जायचंय, गॅसचं बुकिंगच व्हायना झालंय, अपडेट करायचंय. काय म्हणतात एक्सपायर झालंय का काय, असं काहीतरी झालंय. हे पुस्तक घेतलंय, ते बुकिंग व्हायनाय. तर इथं फळांचा ज्यूस येताना पिऊ आपण, चला.
हा, मी कलिंगडचा
हा, तर चालू आहे आम्ही काम बघायला आणि गॅसच्या ह्याच्यात पण चालू आहे.
मया कलिंगडचा
ते आम्ही काही शाळा शिकलेलो नसल्यामुळं लय इंग्लिशमधून मेसेज येत होतं, पण मला काय वाचायला आलं नाही तर तर त्याच्यामुळं आता तिथं जायचंय.
नीट नाही ते पण मोठी काय ते
तर चला आम्ही जातो. लय लांब आहे आमच्या घरापासून, बरंच लांब आहे. रोडला व्हिडिओ बनवायचा म्हणजे लोक सगळे तोंडाकडे बघत असतात. माणसं असं वाटते त्यांना, म्हणजे व्हिडिओ कॉलवर बोलते बाई का नेमकं काय करते कळतच नाही त्यांना. कळत कसं नाही कळत असेल पण मुदाम करते ती. कुठून कुठून लोक वाकून बघायला लागलेले असते. ती बाई फोनवर बोलते का व्हिडिओ कॉलवर बोलते का काय करते नेमकं. तर चला आलोय जवळ आम्ही. तर गाईज बघितलं काम, आलो आम्ही आत्ता घरी. काम बघितलं, काम चांगलं आहे, म्हणजे माझ्या माझ्या लायकीचं काम आहे चांगलं व्यवस्थित, म्हणजे माझ्या लागी मला परवडणं असं, मला करावंच वाटणं असं काम आहे. आणि मी फिक्स करून आले, म्हणजे काम ठरवून आले मी फिक्स. तर येताना आणले होते मी पालक भजी आणि माणसं म्हणते नाही बाई मस्त खाण्यावरच सुटलेले वडापाव आणलं होतं पोरांना. तर काम एकदम भारी आहे. शाळा चालू झाल्यावर जायचं कामाला. आवडलं मला काम. कारण का कामाची तिथं ना व्हिडिओ काढाय काढता आला, कारण कसं आहे ना आपण नाही का, थांब ए थांब थांब थांब, खाली चिकटले बघ दिसतंय का बुडले होत. तर या सगळे चहा प्यायला.
चहा आणि पालक भजी खाली या सगळे. ए परत चल ना शंभू,
लयच घेतली पण
बस झालं त्याला तेवढा. चल चहा प्यायला.
केवढा आहे अजून म्हणत होते तुझं अख्खीच घेतली.
तर या सगळी चहा प्यायला, मायाने चहा केला. बघितलं काम हाय चांगलं, जाणार आहे कामाला, पण वीस तारखेपासून जाणार आहे. सोळा सतरा तारखेपासून समजा वीस तारखेपासून जाईन मी कामाला. तर तिथं व्हिडिओ काढायचा म्हणजे नाही का, चांगले लोक सुशिक्षित लोक होते. आणि तसं मी सांगितलं बरं का, एखाद्या वेळेस जर समजा म्हणजे आपण सांगून ठेवलेलं बरं ना. व्हिडिओ मी काढते म्हणलं, माझं यूट्यूबला चॅनल आहे, मी व्हिडिओ काढते, तर ठीक आहे म्हणले चालते का, काय अडचण नाही. पण असं नाही विचारलं की मी हितला व्हिडिओ काढू का, असं नाही विचारलं. आणि कसं म्हणजे विचार आपण चांगलं म्हणजे त्यांचं एखाद्याला आवडते नाही आवडत, आपण तसं विचारू बी शकत नाही ना. कधी एखाद्या वेळेस मागं पुढं जर असं बोलत बोलत म्हणलं आपण काढू का, ते काढा म्हणले तर काढता येते, नाही म्हणले तर म्हणजे आपल्याला रकाना दिसतोयच ना तसा काढ म्हणतात किंवा नाही. पण आपल्याला आता म्हणजे नाहीच लोकांचं म्हणजे आपण कसं काढायचं ना, एखादं की हा बाबा काढा म्हणलं तर काढता येते. मलाच आवडत नाही लोकांचा बळचच काढायचं, बरोबर आहे का. तर मी जाता येता व्हिडिओ अपलोड करेनच, व्हिडिओ टाकन जाता येता. तसं मी त्यांना सांगितलेलं आहे, काय हरकत नाही म्हणले, व्हिडिओ काढा काही करा, आमचं काय म्हणणं नाही तसे. पण ते म्हणले नाहीत की इथला काढा किंवा नका काढू, असं काय कोणी बोललेलं नाही मला. तर चला बघू व्हिडिओचं जसं जमन तसं मी व्हिडिओ टाकन, कंटिन्यू करेन, कारण कंटेंट तर मला भरपूर भेटणार आहे. जाता येता बरंच लांब आहे आमच्या घरापासून. तर चला बघू आता काय होतंय, व्हिडिओ कंटिन्यू करत राहते मी. आणि दुसरी गोष्ट मला काय सांगायचं होतं, आता बरंच काही मला बोलायला आहे बरं का, पण मी आता ह्या व्हिडिओमध्ये काहीच नाही बोलणार. मी शॉर्टकटमध्ये सांगते. मला कोणी नावं ठेवू, मला कोणी चांगलं म्हणू, मला कोणाशी काही घेणं देणं नाही, मला काही कोणाची गरजच नाही, कारण कोण काय घरात आणून देत नाही. ह्या विषयावर मला भरपूर बोलायचं आहे बरं का, पण मी आत्ताच नाही बोलणार. अजून थोडंसं म्हणजे मला समजन असं बोलणार आहे. पण मेन म्हणजे कुणाला भिवून लाजून आणि इज्जतीला बसून मला काय कोणी घरात आणून देणार नाही, किंवा मला नावं ठेवण्याऐवजी स्वतःच्या आया बहिणी म्हणजे घरातच ठेवा तुम्ही, तुमच्या आया बहिणी घरात ठेवा, घराच्या बाहेर काढू नका, तेव्हा तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवा, बरोबर आहे का? स्वतःच्या आया बहिणी घरात सात पडद्याच्या आत ठेवायच्या आणि मग दुसऱ्याला समोरच्याला नावं ठेवायचं. ते एक छान दिसेल की बाबा हा ती लई म्हणजे काय म्हणतात त्याला इंग्लिशमधनं काहीतरी म्हणतात, लई टेक्निकल आहे, लईच ही आहे काहीतरी म्हणतात, लईच दामातलं आहे, असं काहीतरी वाटतं की असं काहीतरी वाटतं माणसाला, बरोबर आहे का? त्यासाठी मला वाटतं जे आधी स्वतःच्या ताटात काय गाडं पडले ते ओढून काढायचं आणि मग दुसऱ्याचं बघायचं. तुम्हाला दुसऱ्यांचं काय आता मला जास्त एवढं बोलायचं बी नाही बरं का, जाऊ दे मरते शॉर्टकटमध्येच बोलायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, मला काही म्हणलं तरी मला काही फरक पडत नाही, फरक तर पडत तर नाहीच नाही, पण ना मला ज्यांनी काय म्हणत्या ना त्यांना मी प्रतिउत्तर तर देणार तर आहेच म्हणा व्हिडिओच्या माध्यमातूनच, कारण आता कमेंट जशा येत्या तशा काय मी काय प्रत्येकाला उत्तर कमेंटच्याद्वारेच उत्तर देणार नाही, व्हिडिओ करूनच उत्तर देणार आहे. कमेंट करून बोलावं बोलू द्या किंवा कोणी मला कसंही मागं बोलू द्या किंवा मर तोंडा बोलू द्या, मी कुणाचं ऐकून घेणार नाही, कारण मी कुणाच्या बांधल्यात नाही, मला कुणाचं घेणं देणं नाही. मी कुणाला बोलते का नाही, मी कुणाचं नाव घेते का, मी हाकताना सुद्धा कुणाचं नाव घेत नाही, त्याच्यासाठी मला कुणी नावं ठेवायची गरजच नाही. आणि मी कुणाला म्हणजे मला काय माझ्या नवऱ्याला पडतं, माझ्या घरच्यांना पडतंय, बस. मला बाकीच्यांचं कुणा कुत्र्यांचं आणि कुणा लुबऱ्यांचं कुणाचं घेणं देणंच नाही ना. जाऊ दे मर्दे, मी काय ह्या विषयावर बोलते, मी ह्या विषयावर वेगळा व्हिडिओ टाकणार आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कुठला व्हिडिओ कधी येईन सांगता येणार नाही, त्यापेक्षा तुम्ही व्हिडिओच बघत राहा. चला बाय.